शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
चौदा अकरा दोन हजार पंचवीस वार शुक्रवारचे बाजारभाव. टोमॅटो पंधरा ते तीस रुपये, कारले पंचवीस ते पन्नास रुपये, शिमला पंचवीस ते पंचावन्न रुपये, दोडका पस्तीस ते साठ रुपये, काकडी वीस ते तीस रुपये, हिरवी काकडी दहा ते पंचवीस रुपये, वांगी पस्तीस ते साठ रुपये, जळगाव वांगे तीस ते चाळीस रुपये, भरीत वांगे वीस ते चाळीस रुपये, मिरची पंचवीस ते पस्तीस रुपये, भोपळा पंधरा ते तीस रुपये, शेवगा साठ ते एकशे दहा रुपये, घेवडा तीस ते पन्नास रुपये, भेंडी पस्तीस ते सत्तर रुपये, गवार साठ ते एकशे दहा रुपये, फ्लावर दहा ते सत्तावीस रुपये, कोबी दहा ते वीस रुपये, बीन्स पस्तीस ते साठ रुपये, तोंडली तीस ते साठ रुपये, वाटाणा सत्तर ते शंभर रुपये, डांगर चौदा ते वीस रुपये, बीट पंधरा ते पंचवीस रुपये, ढेमसे दहा ते अठ्ठावीस रुपये, घोसाळे दहा ते पंचवीस रुपये, आले वीस ते बेचाळीस रुपये, भुईमुग तीस ते पासष्ट रुपये, पालक आठ ते पंधरा रुपये, कोथिंबीर आठ ते सोळा रुपये, मेथी आठ ते पंधरा रुपये, कांदापात पाच ते तेरा रुपये, स्वीटकॉर्न दहा ते वीस रुपये, भगवा झेंडू पंचवीस ते पन्नास रुपये, पिवळा झेंडू तीस ते पंचावन्न रुपये, डाळिंब एक्सपोर्ट एकशे पंधरा ते दोनशे तीस रुपये, पेरू पाच ते पस्तीस रुपये, कलिंगड पाच ते वीस रुपये, पपई पाच ते सतरा रुपये, खरबूज दहा ते बावीस रुपये, चिकू दहा ते पासष्ट रुपये, मोसंबी दहा ते अठ्ठावीस रुपये, संत्री दहा ते सत्तर रुपये, सीताफळ पाच ते बत्तीस रुपये. ड्रॅगन फ्रूट अठरा ते ऐंशी रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.